दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेतीन वाजण्याच्या मागे पंचशील नगर गंजमाळ भद्रकाली नाशिक येथे झोपलेला असताना कैलास गायकवाड व त्याचे दोन साथीदार अशा मिळून कोयता व चॉपरने त्याच्या डोक्यावर छातीवर बरगडीजवळ वार करून जिवे ठार मारल्याबाबत मयताचा भाऊ विकास हनुमंत शिंगाडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून भद्रकाली पोलीस ठाणे येते गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकतीस दोन हजार एक चोवीस भारतीय दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झाला आहे सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपींचा तात्काळ शोध घेऊन अटक करण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शर यांनी आदेश दिले होते त्या अनुषंगाने किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त परिमंडळ एक डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग गजेंद्र पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे पोलीस निरीक्षक गुन्हे विक्रम मोहिते पोलीस निरीक्षक प्रशा भद्रकाली पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहायक पोलीस निरीक्षक वसंत पवार यांच्या अधिपत्याखाली कार्यरत असलेले गुन्हे प्रकटीकरण पथक असे गुन्हा घडल्यापासून गुप्त बातमीदाराच्या मार्फतीने व तांत्रिक पद्धतीने सदर गुन्ह्यातील आरोपींना आरोपींचा कसुसीने तपास करीत असताना सदर आरोपी हे सातपूर परिसरात असल्याबाबत गुन्हे हे शोध पथकाचे से पोलीस हेड दोनशे पंच्याहत्तर कयुम पोहवा दोनशे पंच्याहत्तर कयूम सय्यद व पोलीस नाईक एक दोनशे एक्केचाळीस अविनाश यांनी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार व पथक अशानी सातपूर परिसरात जाऊन सदर आरोपीचा शोध घेतला असता आरोपी नामे कैलास नंदू गायकवाड रणार पंचशील नगर भद्रकालीन नाशिक व विधी संघर्षित बालक असे दोघे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले त्या असून त्यांच्याकडे केलेल्या तपासादरम्यान कारणावरून मयत पांडुरंग शिंगाडे मारले असल्याचे निष्पन्न झाले आहे सदरची कामगिरी ही संदीप कर्णी पोलीस आयुक्त नाशिक शहर किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त परिमंडळ एक डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ साहेब पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नाशिक शहर गजेंद्र पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे पोलीस निरीक्षक गुन्हे विक्रम मोहिते पोलीस निरीक्षक प्रशासन भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुणेश्वत पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे पोली पोहवा तीनशे चौऱ्याहत्तर नरेंद्र जाधव पोहवा अठराशे दहा सतीश साळुंके संदीप शेळके कय्युम सय्यद अविनाश जुद्रे लक्ष्मण ठेपणे महेश बोरसे निलेश विखेस दयानंद सोनवणे नारायण गवळी गुरु गांगुर्डे योगेश माळी जावेद शेख सूरज पगारे अशांनी तसेच गुंडविरोधी पथकाचे सहायक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते प्रदीप ठाकरे विजयकुमार सूर्यवंशी गणेश भागवत अक्षय गांगुर्डे प्रवीण चव्हाण अशांनी पार पाडली आहे नमस्कार मी ए पी आय वसंत पवार भद्रकाली पोलीस स्टेशन नाशिक शहर आमच्या पोलीस ठाण्याआधीमध्ये दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी इसमनामे पांडुरंग पांडुरंग पांडा शिंगाडे याचा पन्सीलनगर या ठिकाणी खून झाला होता सदरचा खून हा तीन इस्माने मिळून केला असल्याचे निष्पन्न झाले होते त्याप्रमाणे आम्ही सदर आरोपी त्यांचा शोध घेतला असता त्यातील आरोपी नामी कैलाश गायकवाड याने त्याच्या इतर दोन साथीदाराच्या मदतीने सदरचा खून केल्याचे निष्पन्न झाले होते त्याप्रमाणे आम्ही मिळेल त्या माहितीच्या आधारे व टेक्निकल अनालिसिस करून आरोपीचा शोध घेतला असता सदरचे आरोपी आम्हाला काल दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी सातपूर परिसरामध्ये मिळून आले त्यांना पोलीस ठाणे जाणून त्यांच्याकडे चौकशी केली असतात त्यातील एक आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले आहे त्यामुळे त्याची रवानगी आम्ही बाल सुधार सुधारगृहामध्ये केलेली आहे बाकीचे दोन आरोपी नामे कैलास गायकवाड व हृतिक गायकवाड या दोघांना अटक करण्यात आलेली आहे त्यांनी सदर खून केल्याचे कबूल केलेले आहे सर खून करायचं कारण काय होतं कशावरून हत्या करण्यात हत्येचं कारण म्हणजे यातील जो मयत आहे तो आणि हे जे आरोपी आहेत हे सगळे पूर्वी एकामेकाचे मित्रच आहेत एकाच परिसरात राहणारे आहेत परंतु जो मयत आहे तो थोडा त्यांच्यापेक्षा वयाने मोठा असल्यामुळे यांच्यावर दादागिरी करायचा नशा वगैरे केल्यानंतर दारू आरोपी केल्यानंतर यांना मारहाण ने करायचा नेहमी त्यामुळे यांचा ने ने त्याच्यावर राग होता आणि त्याच रागाच्या भरात त्याने त्या दिवशी त्याचा झोपलेल्या परिस्थितीत खून केला ज्या दिवशी हत्याची घटना झाली त्या दिवशी त्याचा मोठा झोपलेला होता त्याचा मोठा भाव झोपलेला होता त्याच वेळेला त्याने मागील खिडकीमध्ये दरवाजा नाही त्या खिडकीतून येऊन त्याला मारहाण त्याला मारून म्हणजे मार वार करून मारलेला आहे भाव त्याच्या शेजारीच होता भावाला काही त्यांनी काही मारहाण केलेलं नाही लोकनायक न्यूज